ठाणे महापालिकेतर्फे अठरा ऑगस्ट रोजी परिमंडळ लोकशाही दिनाचे आयोजन दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी निवेदन सादर करण्याचे आवाहन नागरिकांच्या वैयक्तिक तक्रारींचा निपटारा तातडीने होण्यासाठी तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या धर्तीवर ठाणे महापालिकेच्या वतीने दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी परिमंडळ स्तरावरही लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात येते त्यानुसार अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी परिमंडळ लोकशाही दिन होणार आहे या लोकशाही दिनासाठी नागरिकांनी आपली निवेदने चार ऑगस्टपूर्वी सादर करण्याचे आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले नागरिकांनी आपली निवेदने पुढील ठिकाणी सादर करावीत परिमंडळ एक कळवा मुमरा दिवा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय कळवा प्रभाग समिती कार्यालय कळवा परिमंडळ दोन नौपाडा वागळे प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय नौपाडा प्रभाग समिती कार्यालय ठाणे पश्चिम परिमंडळ तीन उथळसर वर्तकनगर लोकमान्य नगर, नगर माजिवडा मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय माजिवडा मानपाडा प्रभाग समिती कार्यालय ठाणे पश्चिम नागरिकांनी प्रथमतः परिमंडळ लोकशाही दिनात अर्ज करावे, दिना दाखल करावेत परिमंडळ लोकशाही दिनात दाखल केलेल्या तक्रारींवर कोणतीही कार्यवाही झाली नसल्यास नागरिक महापालिका लोकशाही दिनामध्ये नियमानुसार पंधरा दिवस आधी आपली निवेदने सादर करू शकतील नागरिकांनी परिमंडळ लोकशाही दिनासाठी आपली निवेदने संबंधित परिमंडळ कार्यालयात सादर करावेत